नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण vanrakshak bharti दोन हजार चोवीस विषयी अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा आणि आत्ता सांगतोय या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा, जे पण vanrakshak या पदाची तयारी करत असाल किंवा vanrakshak या पदाची जाहिरात येण्याची वाट बघत असाल त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक नक्कीच शेअर करा. आता बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस रोजच येत असतात की दोन हजार चोवीसची vanrakshak bharti होणार आहे की नाही, जाहिरात कधीपर्यंत येणार आहे आणि जाहिरात येण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे किंवा एखादा नवीन जी आर आलेला आहे की नाही त्याच्याविषयी माहिती द्या. तर त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचं, जागा भरपूर आहे vanrakshak या पदासाठी आणि मागील जो दोन हजार बावीस तेवीसचा जी आर आहे त्यानुसार शंभर टक्के vanrakshak या पदाची जागा जेवढ्या पण शिल्लक आहे त्या भरल्या जातील अशा प्रकारचं त्या जी आरमध्ये सांगितलं होतं. आणि त्या जी आरनुसार जर विचार केला तर vanrakshak या पदाची जाहिरात आतापर्यंत ऑलरेडी यायला पाहिजे होती. तर आपण जे अपडेट देतो किंवा आपल्याला जी पण माहिती मिळते त्यानुसार मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं होतं येत्या एक ते दीड महिन्यामध्ये vanrakshak या पदाची जाहिरात येण्याची दाट शक्यता असणार आहे. परंतु यामध्ये झालं काय, पेसा संवर्गातील भरपूर पद आहे, त्यामध्ये जर म्हटलं तर मागील पेसा विद्यार्थ्यांचीच अजून नियुक्ती झाली नाहीये, त्यानुसार जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. आता पेसा केसविषयी जर म्हटलं तर ज्या पण भरत्या स्थगित झाल्या होत्या किंवा तात्पुरती स्थगिती लागली होती त्यांचे जर म्हटलं तर जाहिरातीचे निकाल लागायला सुरुवात झालेत, लवकरच नियुक्ती देखील भेटायला सुरुवात झाली काही पदांची. तर त्यानुसार vanrakshak या पदाची सुद्धा आपल्याला काही ना काही अपडेट लवकरच मिळणार आहे. तर चला आता महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊया की vanrakshak या पदाची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते आणि जाहिरात येण्यासाठी आपल्याला स्वतःला वैयक्तिक काय करणं गरजेचं असणार आहे, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. आता vanrakshak पदाची जाहिरात तर नक्की येणार आहे, परंतु काही विद्यार्थ्यांचं जर म्हटलं तर वय निघून जातं, त्यासोबत जर म्हटलं तर काही ना काही अडचणी असतात. त्यानुसार बहुतेक विद्यार्थ्यांचं पोलीस भरतीमध्ये जर म्हटलं तर उंची बसत नसते, त्यामुळे ते vanrakshak पदाची वाट बघत असतात. तर त्यानुसार जर तुम्हाला स्वतःला जर वाटत असेल की नक्की ही भरती लवकर यावी तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला काय करणं गरजेचं असणार आहे. आपण आपल्या टीमसोबत काम करतच असतो, परंतु तुमचं सुद्धा इथं काम असणार आहे की आपल्याला भरती येण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल असणार आहे, तर त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर सांगितल्यानुसार जर म्हटलं तर आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात जर यायची असेल किंवा आपल्याला यावी असं वाटत असेल तर काही प्रयत्न नक्कीच करावे लागणार आहे, कारण एकदा आचारसंहिता संपली की त्यानंतर जाहिरात कधी येते, नंतर आपल्याला किती वेळ भेटतोय हे सांगता येत नाहीये. परंतु जर आताच प्रयत्न केले तर आचारसंहितेच्या अगोदर म्हणजे येत्या एक ते दीड किंवा दोन महिन्यामध्ये आपल्याला जाहिरात नक्कीच बघण्यासाठी भेटून जाणार आहे. तर त्यासाठी बघा काय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देत आहे. तर बघा आता ज्या पीडीएफ विषयी मी तुम्हाला माहिती देत आहे ते सर्व पीडीएफ तुम्हाला Y B D academy नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा सुशील शिरसत ऑफिशियल जो टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती सुद्धा बघण्यासाठी भेटून जातील. पहिलं पीडीएफ जर म्हटलं तर वन वन मंत्र्यांना तुम्हाला पाठवायचं म्हणजे प्रिंट घ्यायचे, फक्त एक सिंगल पेज आहे त्याची प्रिंट काढायची.
त्यामध्ये तुम्हाला काय माहिती दिलेली आहे, फक्त आपली बाकीची माहिती तुम्हाला भरायची आहे आणि ते तुम्हाला पोस्टाने पाठवायचे, स्पीड पोस्टाने, ठीक आहे. किंवा जर म्हटलं तर तुम्ही स्वतः देखील जाऊन तिथं ऑफिसमध्ये जमा करू शकता. आणि त्यासोबत जर म्हटलं तर एक फॉरेस्ट ऑफिसला पाठवायचं आणि एक नागपूरच्या ऑफिसला तुम्हाला हे पी डी एफ पाठवायचं आहे. अशा प्रकारचे तीन पी डी एफ आहे. यामध्ये काय महत्त्वाची माहिती इथं दिली आहे, जसं की आपल्याला माहिती आहे सोळाशे चौऱ्याऐंशी जागा इथं vanrakshak या पदासाठी रिक्त आहे. बाकी जर म्हटलं तर वनपाल झालं आणि इतर वन विभागातील जेवढे पण आपल्याला पद बघण्यासाठी भेटतात सर्व पद जर म्हटलं तर दोन हजार पाचशे पेक्षा जास्त जागा रिक्त असल्याची माहिती आपल्यासमोर येत आहे मित्रांनो. आणि यामध्ये महत्त्वाचं पद म्हणजे vanrakshak या पदासाठी देखील भरपूर पदे इथं रिक्त आहे. आणि त्यानुसार जर म्हटलं पुढे तर दोन हजार बावीसचा जो शासनाचा जी आर आहे त्यानुसार जर म्हटलं तर वन विभागातील शंभर टक्के ज्या जागा रिक्त आहेत त्या भरल्या जातील अशा प्रकारचं सांगितलं होतं. आता त्यानुसार जर म्हटलं तर vanrakshak या पदाची जाहिरात खूपच लेट आली होती. मागील जी भरती झाली त्यानुसार जर विचार केला तर खूप लेट जाहिरात आली एक तर, आणि पुन्हा जर म्हटलं तर जाहिरात आता पुन्हा पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यानुसार आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं असणार आहे. आणि आता प्रयत्न केलं तर आचारसंहितेच्या अगोदर तुम्हाला जाहिरात आलेली नक्कीच बघण्यासाठी भेटणार आहे. कारण पोलीस भरतीचा जरी आपण विचार केला तर मागेच आता सतरा अठरा हजारची भरती झाली, पुन्हा जर म्हटलं तर आता सतरा हजाराची आणि पुन्हा जर म्हटलं तर आता नऊ ते बारा हजाराची भरती येणार आहे. म्हणजे येत्या एक ते दीड वर्षामध्ये जर म्हटलं तर तीनदा पोलीस भरती झाली, जवळपास जर म्हटलं तर चाळीस हजारपेक्षा जास्त जागा भरल्या गेल्यात मित्रांनो. त्यानुसार जर विचार केला तर vanrakshak या पदाची जाहिरात जर म्हटलं तर मागील चार पाच वर्ष आलीच नव्हती, त्यानंतर एकदा आली आणि आता जर म्हटलं तर आता आपण प्रयत्न नाही केले तर पुन्हा जाहिरात पुढे जाईल. त्यानुसार आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला इथं प्रयत्न करावे लागणार आहे. हा व्हिडिओ बघ फक्त बघून तुम्ही स्किप करून किंवा फक्त बघून कट करून जाऊ नका, स्वतः प्रयत्न करा, त्यानंतर जाहिरात येईल. जरी तुम्ही तयारी करत असाल परंतु तुम्ही प्रयत्न नाही केले, जाहिरातच नाही येणार, त्यानंतर तुमची तयारी जी आहे ती निकामी जाईल, ठीक आहे, किंवा फेल जाईल अशा प्रकारचं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला इथं आपल्याला स्वतःला प्रयत्न करणं गरजेचं असणार आहे. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही जण फक्त बघतील, स्किप करतील आणि निघून जातील, परंतु स्वतः जो जोपर्यंत आपण मनावरती घेत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये सहभागी होत नाही अशा प्रकारचं मानलं जातं. त्यानुसार आपण स्वतः मनावरती घ्या, आपले पाच दहा किंवा अर्धा एक तास जाईल तर थोडा तो वेळ काढा भरतीसाठी आणि त्यानंतर आपण वेळ काढला तर दुसरे देखील वेळ काढतील आणि अशा प्रकारचा आपण प्रयत्न केले तर लवकरात लवकर जाहिरात येऊन जाईल आणि आपण आपल्या टीमसोबत तर नक्कीच इथं काम करणार आहे. बघा यामध्ये जे तीन पी डी एफ आहे त्याच्याविषयी माहिती देतो. पहिले जे पी डी एफ आहे ते डायरेक्टली आपण मुख्यालयात जाऊन प्रत्यक्ष जमा करू शकता किंवा पोस्टाने पाठवू शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आमदाराचे त्यांच्या हे जे लेटर हेडवरती जाऊन जे आपलं दुसरं पी डी एफ आहे ते वनमंत्र्यांना पाठवायचे, ठीक आहे, वनमंत्री यांना पाठवायचे आपल्याला. त्यानंतर तिथं जमा केलं की ते ऑटोमॅटिकली तिथून जातं. त्यानंतर जर म्हटलं तर तिसरं जे पी डी एफ आहे ते आपल्याला आपल्या आमदारांचे जे लेटर हेड असतं त्यावरती जाऊन वन मुख्यालयात पाठवायचे, म्हणजेच आपलं जे नागपूरचं ऑफिस आहे तिथं पाठवायचे, ठीक आहे. आता तिन्ही जर म्हटलं तर तुम्हाला तिन्ही जे लेटर आहे किंवा पी डी एफ आहे ते तुम्हाला देत आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर बघा हे वन वन मंत्र्यांना पी डी एफ पाठवायचं आहे, म्हणजे जे लेटर आहे किंवा पोस्टाने आपण जे लेटर पाठवतो त्या टाईपचं इथं एक नमुना आहे जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. यामध्ये सर्व माहिती ऑलरेडी टाईप केलेली आहे. यामध्ये जर म्हटलं तर पदांची जागाविषयी माहिती दिली आहे. आता जर म्हटलं तर पोलीस भरती इथं दोनदा तीनदा झाले. हे उदाहरणं देऊन आपण एक विनंती करत आहे की आपली vanrakshak या पदाची जाहिरात लवकरात लवकर काढण्यात यावी, त्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. किमान एकदा जाहिरात आली, फॉर्म भरून घेतले, त्यानंतर आपल्याला तयारीला वेळ भेटेल, नंतर जाहिरात थोडी लेट झाली तरी चालेल, परंतु एकदा जाहिरात प्रसिद्ध झाली की आपले फॉर्म भरले की नक्की जाहिरात होईल असं आपल्याला इथं कन्फर्म होऊन जाईल. ठीक आहे, तर त्या संद-, संदर्भात इथं पूर्ण टाईप केलेले फक्त आपल्याला पाठवण्याची इथं गरज असणार आहे. दुसरं जर म्हटलं तर बघा इथं विषय वगैरे दिले, हे आपल्याला कुठं पाठवायचं आहे, नागपूरच्या ऑफिसला पाठवायचं आहे. ठीक आहे, तर याविषयी संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. प्रिंट करायचे, खाली आपल्याला सिग्नेचर वगैरे करायचे आणि आपल्याला आपलं स्वतःचं नाव टाकून हे पी डी एफ तुम्हाला पाठवायचे, म्हणजेच आपल्याला पत्र पाठवायचे. पुढे जर म्हटलं तर इथं अर्जदार वगैरे टाकायचे आणि त्यानंतर हे देखील आपल्याला कुठं पाठवायचं आहे, जे मुख्य वन संरक्षण कार्यालय आहे नागपूरचं तिथे पण तुम्हाला हे पाठवायचं आहे. त्याविषयी सुद्धा माहिती इथं तुम्हाला सर्व टाईप वगैरे करून दिलेली आहे, ते फक्त तुम्हाला पाठवण्याची इथं गरज असणार आहे. तर हे आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर vanrakshak या पदाची जाहिरात लवकरात लवकर आणायची असेल तर तुम्हाला देखील प्रयत्न करावेच लागणार आहे. ठीक आहे, त्याशिवाय लवकर जाहिरात येणार नाही. एकदा आचारसंहिता लागली आणि त्यानंतर एकदा पूर्ण सर्व झालं, आचारसंहिता संपली की ही भरती वगैरे आहे पुन्हा लेट होऊन जाईल. ठीक आहे, त्यामुळे स्वतःला प्रयत्न करावेच लागणार आहे, त्यानंतर जाहिरात येईल. तसं जाहिरात येईल अशा प्रकारचं वरतून अपडेट आहे, परंतु नक्की पुढे गेली तर आपल्याला पुन्हा जाहिरात इथं खोळंबली अशा प्रकारचं समजावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः प्रयत्न करा, दुसऱ्यांवरती टपून राहू नका किंवा दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका. भरतीची तयारी करताय म्हणजे तुम्हाला देखील थोडा हातभार लावावाच लागेल. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर आपण आपली टीमसोबत नक्कीच काम करणार आहे. जेवढे जास्तीत जास्त आर टी I किंवा जेवढे पण आपल्याला जास्त विनंती पत्र पाठवता येतील ते आपण प्रयत्न करणारच आहोत. परंतु तुम्हाला सुद्धा स्वतःला आपण एक विद्यार्थी आहोत आणि भरतीची वाट बघत आहोत या हेतूने इथं प्रयत्न करावा लागणार आहे. ठीक आहे, बाकी जर म्हटलं तर vanrakshak आणि इतर कोणत्याही भरती असो त्यासाठी आपण आपल्या टीमसोबत नक्कीच प्रयत्न करत आहोत. तर या व्यतिरिक्त काय अपडेट आलं तर ते सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि बाकी जी माहिती आहे टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. टेलिग्रामवरती जा, सर्व पी डी एफ वगैरे बघा. तुम्हाला व्यवस्थित वाटलं तर लवकरात लवकर पाठवून द्या आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. जे vanrakshak किंवा इतर भरत्यांची वाट बघत आहे त्याच्यासाठी देखील आपण तयारी करणारच आहोत. ठीक आहे, तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.